नमस्ते, मी Ranidas, ranidasmarathirecipe channel ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आहोत आम्ही पंचायती राजमध्ये आणि इथनं जात आहोत आम्ही वैष्णोदेवीला. तर आता वैष्णोदेवीला येण्यासाठी हे लोक सगळे तयार आहेत. ते पहा, एवढे जण आहेत. तर चला, आता पुढे पुढे आपण व्हिडिओ पाहत राहा. हे सगळे हे लोक आहेत सगळे.
आमच्या मुलं सात जणी.
हाय सगळ्यांना, hello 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 hello, आ जाओ आ जाओ.
चलो, अभी निकल रहे हैं हम.
हाँ, वैष्णो देवी निकल रहे.
निकल रहे हैं.
बंधूंनी विचारलं, दादा बंधूंनी विचारलं.
आप भी आइए हमारे साथ में, एंजॉय कीजिए, माता रानी का दर्शन कीजिए. जय माता रानी.
जय जम्मू काश्मीरमधले दुकानं पहा. शोरूम आहे हे. हे बघा, इथं मागणारे कसे स्टँडर्ड आहेत. आणि हा आहे कुलचा कसला.
ब्लॉग बनवताय?
हा, मग युट्यूबर आहे ना. हा, आले, धन्यवाद. हा.
अरे हो ना ऊपर अभी.
हा.
भाई, स्कैनर है क्या? स्कैनर है.
फक्त पाव घेतला.
चला, जय माता दी. वरती दिसतंय ना,
अर्ध्या रात्रीला, अर्ध्या रात्रीला.
जे छोटे छोटे लाईटी दिसतात तिथे जायचं आहे. हे सगळं आम्ही जात आहोत. हो, अरे मी
वो घोड़ा कमर नहीं टूटेगा, अच्छा घोड़ा देगा.
हो, कमर नाही तुटेगा म्हणतो, अच्छा घोडा ले लो. हे बघा, आपल्याला वरती इकडे जायचं आहे वैष्णोदेवी माताकडे. बघा, इतकं उंच जायचंय.
ड्रेस मिलेगा, चुन्नी चोला छतर.
हा, आता हे आले आहे स्वागत.
जास्त पुढे गेला की थांबा.
नहीं, नहीं जाना, घोड़े पे नहीं जाना, पैदल जाना है.
हे खालचा नजारा पहा. आम्ही इतक्या वर आलो आहोत खालतून.
गेल्या तुम्ही आला होता?
2012 मध्ये.
आणि सगळे आराम करून बिस्किट खातात, चहा घेतात. हे सगळे आराम करायला लागलेत. हा, काटा घेऊन चढले चढले. Video call. किती किलोमीटर आपण वरती आलो? 8 किलोमीटर वरती आलो. अजून किती? 8 किलोमीटर आहे ना?
कुठला काढू?
अजून 8 किलोमीटर वरती जायचं.
सेल्फीचा कुठला बंद करू?
देवीचं मंदिर, वैष्णोदेवीचं मंदिर आलं आणि आम्ही रात्री 8 वाजता चढायला चालू केलं होतं. आता वाजलेत किती? हां, 3 वाजलेत. पहाटेचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता आत्ता पोचलो. अजून नाही पोचलो व्यवस्थित. अजून तिथपर्यंत मंदिरापर्यंत नाही गेलेलो. आमचं दर्शन झालं आणि आम्ही आता बाहेर येऊन बसलेलो आहोत. बाकीचे लोकांचं म्हणजे वेट करतोय. बाकीचे पण आहेत, पण आमच्या चौघींचं अगोदर दर्शन झालं. तर आता हे पहा इकडे वैष्णोदेवीचं सगळं आहे.